आज गुरुवार संकष्ट चतुर्थी विशेष उपाय. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस खूपच विशेष आहे. आज गुरुवार आहे आणि त्याचबरोबर आहे संकष्ट चतुर्थी. गुरुवार म्हणजे गुरुकृपा, ज्ञान, समृद्धी आणि संतती प्रगतीचा दिवस. आणि संकट चतुर्थी म्हणजे संकट नाश करणारे विघ्नहर्ता श्री गणेश यांचा आशीर्वाद मिळवून देणारा दिवस. आज संध्याकाळी जर हा एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही केला तर घरातील सततची भांडणे कमी होतात, पितृदोष, वास्तुदोष आणि नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते, नोकरी, शिक्षण, प्रगतीचे अडथळे दूर होतात. घरामध्ये शांतता, समाधान आणि सकारात्मकता वाढते. हा उपाय कधी करायचा? आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर, म्हणजेच दिवस मावळल्यानंतर. शक्यतो दिवा लावण्याच्या वेळेला. या उपायासाठी लागणाऱ्या तीन वस्तू. या तीन वस्तू तुमच्या घरात सहज मिळतील. पहिली म्हणजे कापूर. नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारा, वातावरण शुद्ध करणारा म्हणजेच कापूर. लवंग दोन किंवा पाच घ्या. नजरबाधा, वाईट शक्ती दूर करणारी आणि घरातील ताणतणाव कमी करणारी म्हणजे लवंग. ओवा. ओवा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, घरातील अडकलेली ऊर्जा मोकळी करणारी करणारा ओवा. उपाय कसा करायचा स स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी घर स्वच्छ ठेवा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला घाला मन शांत ठेवा. आता एका लोखंडी किंवा मातीच्या वाटीत, लोखंडी भांड्यात किंवा मातीच्या वाटीत थोडा ओवा घ्या. त्यावर दोन ते पाच लवंग ठेवा. शेवटी एक कपूर ठेवा. आता देवासमोर दिवा लावा. श्री गणेशाचे स्मरण करा. मनातले मनात सांगा, हे गणराया, आमच्या घरातील सर्व अडथळे, भांडणे, दोष, नकारात्मक दूर करा. आता त्या वाटीतल्या कापूर तुम्ही तो पेटवा. जसा धूर निघेल तो धूर संपूर्ण घरात फिरवा. स्वयंपाकघर, मुलांची खोली, मुख्य दरवाजा, देवघर. उपाय करताना एक मंत्रपणा. धूर फिरवत असताना हळू आवाजात किंवा मनातले मनात उपाय करताना मंत्र म्हणायचा. ओम गण गणपतेय नमः. किमान अकरा वेळेस किंवा तुम्हाला जेवढी इच्छा असेल, पण तो मंत्र नक्की मनातले मनात म्हणा किंवा मोठ्या आवाजातही म्हणू शकतात. घरातील सर्व दोष, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा आजपासूनच नष्ट होवो. या उपायाचे चमत्कारिक फायदे तुम्हाला काय होतील? मैत्रिणींनो, हा उपाय केल्यावर घरातील सततची भांडणे कमी होतात.
पती-पत्नीतील ताणतणाव निवळतो. मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते. रखडलेली कामे मार्गी लागतात. घरामध्ये शांतता आणि समाधान वाढते. पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. ग्रहदोष दूर होतो. गुरुकृपा आणि गणेश कृपा प्राप्त होते. हा उपाय विशेषतः संकष्ट चतुर्थी, गुरुवार या दिवशी केल्याने त्याचा प्रभाव अनेक पटीने वाढतो. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. कोणालाही त्रास देण्याचा हेतू ठेवू नका. सकारात्मक विचार ठेवा. आजचा दिवस आजचा दिवस वाया जाऊ देऊ नका. हा उपाय फक्त पाच मिनिटांचा आहे. तुमचं घरातलं वातावरण बदलू शकतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा उपाय केल्यावर नेमकं काय बदल जाणवतो आणि कोणत्या लोकांनी हा उपाय नक्की करावा. चला तर मग आपण समजून घेऊ कोणत्या लोकांनी हा उपाय नक्की करावा. ज्यांच्या घरामध्ये कारण नसताना सतत वादविवाद होतात, घरात येताच अस्वस्थ वाटतं, मुलं अभ्यासात मागे पडत आहेत, नोकरी व्यवसायात अडथळे येत आहेत, आजारपण वाढलं आहे, पैसा अजिबात हातामध्ये टिकतच नाही. ज्यांना वाटतं पितृदोष, वास्तुदोष, कोणाची तरी वाईट नजर लागली आहे, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय फारच प्रभावी आहे. धूर का फिरवायचा? कापूर, लवंग, ओवा हे तीन घटक एकत्र जाळल्यावर घरातील नकारात्मक कंपन तोडतात, अडकलेली ऊर्जा बाहेर काढतात, घरात सकारात्मक तरंग पसरतात. मुख्य दरवाजा दरवाजाजवळ धूर फिरवल्यावर नकारात्मक शक्ती दूर होते. नजरबाधा कशी कमी होते? आजकाल कोणाचं बोलणं, कोणाचा हेवा, नकळत लागलेली नजर यामुळे घरात मुलं रडकी होत असतात, दुखण्यामध्ये पडत असतात. डोकं दुखतं, चिडचिड वाढते. हा उपाय केल्यावर डोळ्यांनी न दिसणारी बाधा हळूहळू कमी होत जाते. मुलांच्या प्रगतीसाठी विशेष फायदे. हा उपाय केल्यावर अनेक आई-वडील सांगतात, मुलाचं मन शांत झालं, अभ्यासात लक्ष लागू लागलं, आत्मविश्वास वाढला, भीती, गोंधळ, ताणतणाव खूप जास्त प्रमाणात कमी झाला. घरातली नकारात्मक ऊर्जा कमी झाली की बुद्धीवरचा ताण आपोआप जातो. हा उपाय किती वेळा करायचा? संकष्ट चतुर्थीला नक्कीच करा. शक्य असल्यास तीन गुरुवार किंवा पाच दिवस केल्यास त्याचा परिणाम जास्त लवकर दिसतो. घाईघाईत करू नका, रागात करू नका. काही लोक खूप चूक करतात. आणि मोबाईल हातात ठेवूनही करू नका. उपाय करताना मन, शब्द आणि भावना तिन्ही एकसारखी असावीत. तुम्हाला एक अनुभवातून सांगितलेली गोष्ट सांगते. हा उपाय एखाद्या जादूसारखा नाही, पण श्रद्धा, सातत्य, सकारात्मक विचार या तीन गोष्टी असतील तर घराचं वातावरण नक्कीच बदलतं.
आता आपण उपाय कसा करायचा, काय फायदे होतात ते पाहिलं. आता मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय इतका प्रभावी का आहे आणि तो करताना कोणतीही चूक अजिबात करू नये. कोणत्या वेळी केल्यास परिणाम दुप्पट होतो. हा उपाय संध्याकाळी सूर्यास्तानंतर केला पाहिजे. विशेषतः दिवा लावण्याची वेळ, गणपतीचे स्मरण होण्याची वेळ. या वेळेला घरात दिव्याची ऊर्जा जागृत होते, वातावरण ग्रहणशील होतं, नकारात्मक शक्ती कमकुवत असतात. म्हणून या वेळेला केलेला उपाय लवकरच परिणाम दाखवतो. हा उपाय कोणत्या दिवशी जास्त शक्तिशाली असतो? तर गुरुवार गुरुकृपा, ज्ञान, मुलांची प्रगतीसाठी. संकष्ट चतुर्थी विघ्नहर्ता गणेश या दोन शक्ती एकत्र आल्या की उपायाचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. जर गुरुवारी संकष्ट चतुर्थी, अमावस्याजवळ चतुर्थी तिथी अशी योगायोगाची वेळ असेल तर हा उपाय चुकवू नका. उपाय क करताना अजिबात एक मोठी चूक करू नका. अनेक लोक इथेच चुकतात. उपाय केल्यानंतर लगेच राग, भांडण, वाईट शब्द वापरणे. लक्षात ठेवा, उपाय म्हणजे बी पेरणं, राग म्हणजे त्या बीवर मीठ टाकणं. म्हणून उपाय झाल्यावर किमान तीस मिनिटे तरी शांत राहा. मोठ्या आवाजात टीव्ही, मोबाईल टाळा. मनात कृतज्ञता ठेवा. उपाय झाल्यावर धूर फिरवल्यानंतर हात जोडून एक मिनिट उभं राहा. मनातल्या मनात म्हणा, जे झालं ते चांगले आहे, ते माझ्या घरात स्थिर राहो. यानंतर थोडंसं पाणी प्या. घरात हलकं, सकारात्मक वातावरण ठेवा. काही लोकांना लगेच परिणाम का जाणवत नाही? काही वेळा दोष खूप जुने असतात, जसे पितृदोष खोल असतो, घरात सतत नकारात्मक बोलणं होतं. अशा वेळी उपाय तीन किंवा पाच वेळेस करावा आणि सातत्य ठेवलं तर परिणाम नक्कीच दिसतो. श्रद्धेचं महत्त्व. हा उपाय मंत्रांपेक्षा, वस्तूंपेक्षा श्रद्धेवर जास्त काम करतो. श्रद्धा असेल तर थोडा कापूरही पुरेसा असतो. श्रद्धा नसेल तर हजार उपायही निष्फळ ठरतात. आज दिलेला हा उपाय कोणालाही अजिबात नुकसान करत नाही. फक्त आपल्या घरातली ताणतणाव, भांडणे, पितृदोष, नजरबाधा, घरातील भांडणे सर्व काही नष्ट करतो, वास्तुदोष. तर आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही सर्वजण नक्की करून पहा आणि फरक स्वतः अनुभवा. श्री गणेश कृपा तुमच्यावरती सदैव राहो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ओम गण गणपतेय नमः कमेंटमध्ये नक्की म्हणा. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.